आम्ही पोलीस उपनिरीक्षक गणेश रामदास पाटील नेमणूक सासवड पोलीस स्टेशन काल दिनांक फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या अनुषंगाने पुरंदर किल्ला येथे वडकी वळकी नगर हडपसर तसेच पुरंदर तालुक्यातील आजूबाजूच्या परिसरातून बरेचसे शिवभक्त शिवज्योत नेण्यासाठी पुरंदर किल्ल्यावर येत असतात पुरंदर किल्ल्यावरती येत असताना सदरचे युवक हे त्यांच्याकडील वाहने दुचाकी मोटरसायकल बुलेट या गाड्यांचं मॉडिफिकेशन करून त्यांना फटकी मारणारे किंवा आवाज देणारे सायलेन्सर बसून त्याद्वारे आवाज करत रस्त्याने येत असतात त्यामुळे रस्त्यावरील सामान्य वाह नागरिकांना व वा प्रवास करणाऱ्या नागरिकांना त्याचा खूप मोठा त्रास होतो तसेच वृद्ध इसम हृदयविकाराचा त्रास असणारे इसम हॉस्पिटल्स तसेच लहान मुले यांना या गोष्टीचा त्रास होत होत असतो काल आम्ही शिवजयंतीच्या अनुषंगाने दिवे रोडला तसेच बबदेव घाट रोड व पुरंदर किल्ल्याच्या नारायणपूर रोडला पेट्रोलिंग करीत असताना सदर अशी केलेली जवळपास वाहने बुलेट तसेच दुचाकी मोटरसायकल ताब्यात घेतली असून सदर किसमांच्या आम्ही मोटर वाहन कायद्यान्वये कार्यवाही करीत आहोत तसेच सदर युवक हे शिवजयंती निमित्ताने पुरंदर किल्ल्यावर ज्योत नेण्यासाठी ने येत असताना स्वतःकडे धारदार हत्या बाळगून रस्त्याने दहशत आल्याने आम्ही अशा युवकांवरती कारवाई करून काल सासवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंच्याहत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस तसेच गुन्हा रजिस्टर नंबर शहात्तर अब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये तीन गुन्हे भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे तसेच भारतीय न्याय संहिता कलम तीन पाच प्रमाणे दाखल केले आहेत सदर युवकांकडून धारदार शस्त्र व कोयते जप्त करण्यात आले आहेत सदरचे कोयते घेऊन येण्याचा या युवकांचा नक्की हेतू काय होता त्यांचा या गर्दीमध्ये शिवजयंती उत्सवात घातपात करण्याचा हेतू होता का याबाबत आम्ही सध्या तपास करीत आहोत तसेच सदरचे युवक हे नव तरुण असून ते शिक्षण घेत असणारे युवक असल्याचे आम्हाला दिसून येत आहे तरी माझी सर्व युवकांना याद्वारे आव्हान आहे की आपण अशा प्रकारे एखादं धार्मिक कार्य करत असताना किंवा शिवजयंती सारखे उत्सव साजरे करीत असताना आपल्याकडून कायद्याचं उल्लंघन होणार नाही आपल्याकडून गुन्हेगारी कृत्य होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे तसेच आपल्यामुळे समाजामधील व्यक्तींना भय नाही याचीही काळजी घेणं गरजेचं आहे आणि अशा युवकांवरती आम्ही कठोर कारवाई करून यापुढे असे कोणतेही कृत्य सासवड शहर व परिसरात थकवून घेतले जाणार नाही असा मेसेज मी यादारे सर्वांना देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण अशा प्रकारचे गुन्हेगारी कृत्य करू नये व आपल्या भविष्यातील होणाऱ्या करिअरचे नुकसान टाळावे ही विनंती करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद हे जे आरोपींच्या विरोधात जे गुन्हे दाखल झालेले तीन गुन्हे त्यातील जे आहेत तर त्यामध्ये काय अटक केलेली आहेत का ज्यांच्याकडे शस्त्रास्त्र होते त्यांच्या सदर गुन्ह्यातील तीन आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी तेव्हा तपास चालू असून सदर पुढील कायदेशीर कारवाई सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी करीत आहेत त्यांचे काही मागचे पहिली काही आहे पार्श्वभूमी गुन्हेगारीची तपासात काही उघड होत का, काही शक्यता वाटते का सध्या तरी त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचं दिसून येत आहे परंतु त्याबाबत अद्याप तपास चालू आहे